या ठिकाणी सगळ्याला एक संदेश पण त्या दिवशी मिळालेला आहे. मिळालेला आहे ना? मिळाला ना? मी मित्रांनो माझ्या घरापासून माझ्या मुलापासून सुरुवात केली, बरोबर आहे? मग आता हे आदर्श तुम्ही घेणार का नाही सगळेजण? केली का नाही रणवीर सुरुवात? दुसरा मुद्दा तुम्ही नानाचा काढला, तिथं पण ब्रेक लावला का नाही? आता काय पाहिजे तुम्हाला माझ्या कुटुंबाकडनं त्याग? आता आणखीन पार्टीला काय पाहिजे माझ्याकडनं तुम्ही सांगा. ह्याच्यापेक्षा माणूस काय करू शकतो? आणि मी तुम्हाला पण माहित आहे मित्रांनो, फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्यानं किंवा त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेसपासून ताकद दिली किंवा त्याच्या अगोदर पण थोडंफार प्रयत्न करायचो, पण ज्यावेळेस साहेबांनी भाऊ मला ताकद दिली, तुम्हाला कशात कमी पडलोय सांगा मी? ग्रामपंचायतीला कमी आहे का सोसायटीला कमी आहे का कशाला कमी? फक्त एवढीच इज्जत ठेवा, नगरपालिका, बाजार समिती आणि जिल्हा परिषद जर तुमच्यामध्ये नाराज, एक जण पण नाराज नाही झाला नाही, कुणीच काय करू शकत नाही आपलं. तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे. आता अध्यक्षांच्या वेळेस आपण नगराध्यक्षांच्या वेळेस सगळेजण चार इच्छुक असायचे, कुणाची तर उमेदवारी तिघा जणांना हात जोडून समजून सांगायचं. आणि काळजी करू नका, कुणी जर उमेदवारी नाही मिळाली तर आपण पार्टीच्या पदावरती आहेत, कुठल्या पदावरती आहेत, कुठल्या ना कुठल्या पदावरती ऍडजस्ट करू ना. आणि कोणी काय म्हातारं झालं काय, पुढच्या निवडणुकीत त्याचा विचार करू. आता एखादा चालू नगरसेवकाला सुद्धा मी सांगणार आहे, तू शांत बस. आता ह्याच्यापेक्षा काय आणखी त्यांनी ऐकायचं? असं नाही की शंभर टक्के सगळ्या नगरसेवकाला तिकीट मिळणार आहेत, जाहीर सांगतो मी. हा, म्हणजे जिथं काय काय ते आता ज्यांचं मेरिट असून सुद्धा मी तुम्हाला एक आदर्श घालून दिला की थांबा, थांबणं गरजेचं आहे. त्या अर्थी तुम्ही सगळेजण थांबणार ना? ज्याला थांब म्हणून त्यांनी मला हात वर करून सांगायचं, सगळे शपथपूर्वक सांगा की पार्टीची निर्णय घेईल ती मान्य होईल, हात वर करून सांगा, नाही तर मग त्याचा काय उपयोग असणार नाही. आता कुणाच्या हातात वर होईल काय भानगड आहे? सगळेजण तुम्ही म्हणून मी म्हणलं जे आता बोललोय त्या पद्धतीनं. आणि आम्ही मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, असा एक एक शब्द, एक सुद्धा प्रभागामध्ये एक शब्द असा येणार नाही आमच्यावरती, आम्ही जे बसलेले सगळेजण, की माझ्यावरती अन्याय झाला, बस. बरोबर आहे. आमच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमची? कुणी गरीबाचा कार्यकर्ता राहू द्या का श्रीमंताचा राहू द्या, गरीब आहे म्हणून त्याची उमेदवारी, श्रीमंत आहे म्हणून त्याची उमेदवारी, असं काय होणार नाही. एक सुद्धा अन्याय होणार नाही ह्याची हमी मी देतो.
जिथं मिटतंय तिथं ऑफिसला मिटवलं जाईल, ते उमेदवार जाहीर केले जातील. जिथं टाय पडलाय त्या गल्ली गल्लीत मी विचारायला स्वतः येणार. आम्ही चार पाच जी काही आमची वीस जणांची कमिटी असेल त्याच्यापैकी पाच पाच जण पाठवून लोड झाला, नंतर आम्ही वीसचे वीस जण येऊ, मी स्वतः येऊ. कुठेही कुणावरती एकाही कार्यकर्त्यावरती एकाही उमेदवारावरती अन्याय होणार नाही याची शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्ही पण मला खात्री द्या की जो भारतीय जनता पार्टी महायुती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी कामाला लागावं. आणि वीसच दिवस राहिले फक्त, आता वीस दिवसामध्ये प्रचार संपतोय, दोन तारखेला मतदान आहे. सगळ्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवत असताना आपला नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक दोन तृतीयांश पेक्षा बहुमत जास्त अशा पद्धतीनं ताकदीने ही निवडणूक सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती मी बहुला शब्द देतो. बहु निश्चितपणानं नगरपालिका, बाजार समिती आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. फक्त जे काही घटना घडल्या ती एक वर्ष झालं आमच्या बार्शीकरांना चाहूल लागली भाऊ की दहा वर्ष बार्शी भागात गेली, पंधरा वर्षे तेवढी बार्शी महाग जाऊन देऊ नका. प्रचंड असा गेल्या वर्षाचा पण बॅकलॉग भरून काढा आणि चांगल्या पद्धतीचा निधी देऊन या बार्शीच्या तरुणांच्या हाताला काम द्या आणि शेतकऱ्याच्या शेताला पाणी द्या, एवढीच आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि भगवंत तीर्थक्षेत्र आराखडा जे आमचं ग्रामदैवत आहे ते एक मंजूर करण्याकरता आपण या ठिकाणी बैठक लावावी अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आणि आदरणीय भाऊला अक्कलकोटला जायचं असल्यामुळे माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. आणि परत एकदा आज भाऊंना या ठिकाणी येऊन मुलाखती घ्यायचं त्या परत एकदा उद्या किंवा परवा दिवशी सगळ्या उमेदवारांना मी निरोप द्यायला आहे. सगळ्यांनी माझ्यासमोर जातीनिहाय मतदारांची संख्या सांगायची, मी काढून ठेवली, कोण किती त्या ह्याच्यात पास होतोय, कुणाचा किती अभ्यास आहे हे मी चेक करणार आहे. मला रात्री दोन दोन वाजू द्या, एक दिवस लागू, दोन दिवस लागू, एक दिवस दहा प्रभाग, दुसऱ्या दिवशी अकरा प्रभाग, आणि सगळ्यांची परीक्षा पूर्ण अत्यंत कठीण परीक्षा घेऊनच उमेदवारी दिली जाईल असं या ठिकाणी.